ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा श्याम सुंदरा श्याम सुंदरा गळा वैजंती माळा. चरण कमल ज्याचे अति सुकुमार ज्याचे सुकुमार. ध्वज वज्रांकुश ध्वज वज्रांकुश ब्रिदाते तोडर. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा श्याम सुंदरा श्याम सुंदरा गळा वैजंती माळा. नाभी कमल ज्याचे ब्रह्मचर्याचे स्थान ब्रह्मचर्याचे स्थान. हृदयी पदक हृदयी पदक शोभे श्रीवत्स लांछन. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा श्याम सुंदरा श्याम सुंदरा गळा वैजंती माळा. मुख कमल पाहता सुखीची या कोटी सुखीची या कोटी. वेधले मानस वेधले मानस हरपली दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा श्याम सुंदरा श्याम सुंदरा गळा वैजंती माळा. जडित मुकुट ज्याच्या दैदिप्यमान ज्याच्या दैदिप्यमान. तेने कोंदले तेने कोंदले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा श्याम सुंदरा श्याम सुंदरा गळा वैजंती माळा. एका जनार्दनी देखियले रूप देखियले रूप. पाहता जाहले पाहता जाहले अवघे तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा श्याम सुंदरा श्याम सुंदरा गळा वैजंती माळा गळा वैजंती माळा.
तुळशीची आरती. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. जय देवी जय देवी. ब्रह्मा केवळ मुळी मध्ये तो शौरी, अग्री शंकर तीर्थे शाखा परिवारी. सेवा करीती भावे सकळ ही नर नारी, दर्शन मात्रे पापे हरती निर्धारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माये तुळसी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. शीतल छाया भूतल व्यापक तू कैसी, मंजिरीची बहु आवड कमला रमणासी. सर्व दल विरहित विष्णू राहे उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माये तुळसी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. अच्युत माधव केशव पीतांबरधारी, तुझे पूजन काली जो हे उच्चारी, त्यासी देसी संतती संपती सुखकारी. गोसावी सुत विनवी मजला तो तारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माये तुळसी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. जय देवी जय देवी जय देवी.